असं टोकन दावलं का जनता आमची बोलत होती, आता प्रत्यक्षात काम चालू झालं इथं.
कशाचं टोकन काय येड्यात काढले लोक नुसते आमचे बोळी बाबडी जनता फसली त्यांना. ही खरा आमदार जनतेतला आमदार ही आता त्यांच्या मरेपर्यंत समाधान दादाच आमदार राहणार.
तीन हजार कोटी तुला दाखवलं ना, प्रत्येक गावात बोर्ड लावून नाही ते की आज तोंड खाली करून जातोय की सगळ्या गावाने लावले की बोर्ड.
सर सांगता की मंजूर माझ्या कारकिर्दीत झाले, तुझ्या कारकिर्दीत तुम्हाला काम करता आले नाही का? आता सांगताय का तुम्ही माझ्या कारकिर्दीत होतून हे केलं? वा बहादरा म्हणावा, जनता आमची मरायला लागली की कुसळात.
अकरा बारा वर्ष आमदार होतं, काय हिशेब आहे जनतेला काय फसवून नुसतं फकी टाकली आणि मोकळं बाज्या नुसतं कशाचं काय.
भारत नानांनी फक्त कागद रंगवली होती, निधी मंजूर करणे किंवा प्रशासकीय मान्यता ह्या गोष्टी त्यांना कधी जमल्या नाहीत.
महिन्याला एक पक्ष बदलतं त्याने. आता पहिला BRS मध्ये गेलाय, आता राष्ट्रवादीला जात आहे का परत दुसरीकडे जात काय सांगता येत नाही. त्याच्यावर कोण विश्वास ठेवला नाही, त्याचा गट पूर्ण दोन्ही तालुक्यात संपलेला आहे.
आमदार साहेबांनी जेवढं काम केलंय हे सगळं प्रामाणिकपणाने केलेलं आहे आणि या आमदारला आम्ही आता मरेपर्यंत विसरू शकत नाही.
ह्या दीड वर्षात जेवढं दादांनी काम केलं तेवढं स्वातंत्र्यानंतर आतापर्यंत झालेल्या एकाही आमदारने केलेलं नाही.
आतापर्यंत जे आले आमदार नुसतं पोकळ आश्वासन दिली निघून गेली. जेवढं दादाने दिले एक नंबर दिले, कधीच मिळणार नव्हतं ते मिळवून दिले.
विरोधक असू द्या, त्यांनी म्हणायचं बाबा बाबा आमचं असं झालंय, गावात कसं नाही तसा पैसा दिला समाधान झाला.
आम्ही जनतेला हिशोब देतो, जनतेने विचार द्या की मालक आहे आमचा त्याला द्यायला, जनतेला विचार म्हणाव, त्या समोर बोर्ड लावले त्याला बघ म्हणाव.
समाधान दादाला कोणताही उमेदवार पाडू शकत नाही. ज्याला उभा राहायचंय त्यांनी डिपॉझिट जप्त कसं केलं जातं हे पाहण्यासाठीच उभा राहा.
ढोबळे सरने कुणी निधी दिला चाळीस वर्ष, तेवढा खोमनाळा निधी दिला या आमदारनं अडीच वर्षात.
आता विरोध येत नाही याकडे, मत मागायलाच येत नाही.
असला आमदार कधी बी मिळणार नाही आणि महाराष्ट्रामध्ये बी नाही असले का आमदार. धमाका आहे त्याच्या जवळ आहे, एवढं पैसे आणतो म्हणलं तर पैसे आणूनच दाखवणार, काम करतो म्हणलं तर काम करूनच दाखवणार.
पहिला आमदार लोकांनी फसलो ना, आता ह्या माणसानं काम केले चांगलं.
हा विजय फिक्स आहे. अहो गुलाल टाकून चालले लोक, काय काय फिक्स तर का तुम्ही सोडतोय बघा ना जनता किती आलेली काय आलेली.
दादांना निवडून दिलं तर पाच वर्षात अनेक सुधारणा होणार आहे.
चल तुला आता म्हणून तुला दाखवतो काम चालू आहे, जेसीबी काम चालू झालं, नारळ पडून तिकडे काम चालू झालं. अहो ते टोकन बिकन नसतंय, ठोकून काम असतंय, ठोकून इथं.
भारत नाराज मला गेलाय काल भारत नाराज माग आता काय राहिले आता समाधान दादा की जिंदाबाद.
समाधान दादा ही कामाचा माणूस आहे,
शंभर टक्के आमदार होणार.
कुठल्याही भागात असो इतका पैसा या समाधानानं ऍक्च्युली दिलेला आहे, नुसतं खोटं नाही नाटक, कामाला सुरुवात आहे आणि कामं केलेली आहे ती.
नमस्कार, मी मुकेश आणि आपण बघताय Maharashtra Maza News. दर्शको, मंगळवारचा कैक वर्षाचा प्रश्न असणारा चोवीस गावचा पाणी प्रश्न अखेर त्याला तेरा मार्चला मंजुरी मिळून आज त्या कामाचं त्या ठिकाणी भूमिपूजन आणि कामाला शुभारंभ झालाय. त्यासोबत पंढरपूरच्या महत्वाचा असणारा आणि जिव्हाळ्याचा असणारा एम I D सीचा त्या ठिकाणी कामाचा शुभारंभ झालाय. तामदर्डीच्या बंधारा त्या ठिकाणी त्याचा सुद्धा त्या ठिकाणी शुभारंभ झालाय आणि त्या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून अनेक त्या ठिकाणी कार्यकर्ते, अनेक जनता या ठिकाणी उपस्थित झाली आहे. तर त्यांचं या जनतेचं या कामाविषयी त्यांचं म्हणणं काय ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. राम राम.
राम राम.
कसला कार्यक्रम होता?
छान झाला.
बर, काय सांगितलं इथं?
काय नाही, कामाचे आढावा सांगितला.
बर, कुठलं काम?
म्हणजे बंधारा, परत पाणी सिंचन हो, झालंय सर.
हा. बरं, होईल ना मग ते? होईल, विश्वास आहे?
हो.
ठीक आहे, नमस्कार.
नमस्कार.
तुमचं कुठलं गाव?
ढवळस.
ढवळस. काय वाटतंय कामाबद्दल किंवा आज एवढी मोठी कामं?
फिक्स आमदार आहे तिथे.
कोण आहे तर?
समाधान दादा.
कशासाठी करायचं?
कामाचा माणूस आहे.
बर, हे खरं वाटतंय पंढरपूरचं एम I D सीचं झालंय ते सगळं?
आणि खोटं असतंय.
हा, नाहीतर काय निवडणुका पुढे असायचं?
नाही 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 नाही. खरं, शंभर टक्के खरं.
आमदार करताय?
ए, शंभर टक्के.
ठीक आहे, नमस्कार.
नमस्कार सर.
काय सांगता, एवढ्या मोठ्या कामाचं त्या ठिकाणी उद्घाटन झालंय, काय प्रतिक्रिया?
एक नंबर काम आहे.
आहे हा, म्हणजे म्हणते भारतानं आधीच मंजूर आली म्हणते.
दादा, एक नंबर काम आहे. कशाच काय कुठलं मंजूर काय, आता एक नंबर काम आहे.
आहे, ठीक आहे, एक नंबर काम.
नमस्ते.
कुठलं गाव तुमचं?
लक्ष्मी देवडी.
लक्ष्मी देवडी. तुम्ही आहे का ह्या गावा पाण्यात?
आहे की.
आहे का?
हा.
वाटते का सगळे झालंय?
मला एक ऐंशी टक्के तर वाटतंय.
ऐंशी टक्के वाटतंय.
शंभर टक्के ऐंशी टक्के वाटतंय.
बर, कशासाठी?
आतापर्यंत काय वाटतंय, अं, ढोबळे सरपासून आमदार साहेब झाले, दोन तीन आमदार झाले, ते नुसतं कागदावर सांगितलं होतं.
हा. हा हा
त्यांनी आता एवढं जर कार्यक्रम घेत असेल तर एक ऐंशी टक्के स्टॉक ठेवला आम्ही.
हा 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 बर, मग आता आमदार केलं काय करायचं?
आमदार देणार निवडून यांना.
बर.
हो.
आमदार केले हा.
पाणी ह्यांनी दिलं, ह्यांना देणार निवडून.
देणार शंभर टक्के.
शंभर टक्के.
ठीक आहे, नमस्कार हो.
नमस्कार.
एवढा मोठा कार्यक्रम बघितला, काय प्रतिक्रिया महत्वाची?
काय ना, अगदी एक नंबर प- प्रतिक्रिया द्यायची. समाधान दादा एक नंबर मध्ये आहेत.
बर, खरं वाटतंय सगळे?
हे अगदी एक नंबर खरं वाटतंय. काय आता भारत नाराज मला गेलाय काल, भारत नाही मग आता काय राहिले?
आणि भारतानं मंजुरी म्हणते
आता समाधान दादा की जिंदाबाद.
दादांनी जिंदाबाद.
दादा की जिंदाबाद.
ठीक आहे, आवाज काय म्हणतो? राम राम.
नमस्कार.
तुमचं कुठलं गाव?
अरळी, मंगळवेढा तालुका अरळी.
तुम्ही आहे ह्या चोवीस गावात?
आहे की.
बर, खरं वाटतंय सगळं पाणी येईल वाटतंय का? पाणी येईल वाटतंय का?
शंभर टक्के आणणार.
आणि निवडणुका पुढे काय केलं वाटतंय?
हा?
निवडणुका पुढे काय केलं वाटतंय?
काय नाही, निवडणूक नाही नाही ते आता वर हा, समाधान दादा चांगलं काम करणार.
विश्वास आहे का? करणार आहे तर आमदार करताय बरं काय?
शंभर टक्के आमदार होणार.
काम करू शकणार तर दादाच करू शकणार आहे.
हा.
नाही तर आतापर्यंत राष्ट्रवादी, काँग्रेस, अमुक तुमुक सगळे पक्ष होते, पण आता दादाशिवाय पर्याय नाही.
एम I D ची पण प्रत्येका प्रत्येक आमदारांनी नुसतं आश्वासन दिले, परंतु एवढा मोठा प्रश्न फक्त आणि फक्त आमच्या समाधान दादांनी सोडवला.
आणि समविचारी सरकार केंद्रात आणि राज्यात आहे म्हणून हे काम होणार आहे शंभर टक्के.
आता भगीरथ काल म्हणजे भारताने मंजुरी आहे नुसतं भारताने मंजूर सांगते ते.
हा? अहो, कोणी सांगते की माझ्या म- मी मंजूर केले आणि आता करायला लागले? कोणी सांगतं? तुम्ही का ठेवलं का मंजूर करून ठेवलं का?
हा, हा, हा.
तुम्ही करायला पाहिजे होते ना. हा? तुम्ही सहज सांगता की मंजूर माझ्या कारकिर्दीत झाले. तुझ्या कारकिर्दीत तुम्हाला काम करता आले नाही का?
हा, हा, बर.
मग आता सांगताय का तुम्ही माझ्या कारकिर्दीत होतून हे केलं?
बर बर हा.
वा बहादरा म्हणावा, जनता आमची मरायला लागली की कुसळात.
मग काय होईल आता निवडणुकीत?
काय शंभर टक्के निवडणुकीत तर येणारच, पण हे काम सुद्धा शंभर टक्के ह्या गा- खरोखर मंगळवेढा पंढरपूर तालुक्याचा विकास ही शंभर टक्के होणार. काळ्या दगडावरची रेघ. आम्ही काय कोणाचं पाच पैसे सुद्धा मिंद्यात नाही, पण ह्या जनताची हा?
आणि रस्ता कुठल्याही आज त्या माळापूर असो किंवा कुठल्याही भागात असो, इतका पैसा या समाधानानं ऍक्च्युली दिलेला आहे. नुसतं खोटं नाही नाटक, कामाला सुरुवात आहे आणि कामं केलेली आहे ती. म्हणून मी उद्याच्या येणाऱ्या विधानसभेला कळकळीची विनंती मी सर्वांना करतो की दादाशिवाय पर्याय नाही.
ठीक आहे, महत्वाचा विश्वास आहे आवताड्यांवरती?
हो, विश्वास आहे आमचा.
आहे, कामाचा माणूस आहे.
हा, समाधान दादा ही कामाचा माणूस आहे.
बर बर, परत निवडून देताय का त्यांना?
होय.
देताय?
हा.
ठीक आहे, महिलांची प्रतिक्रिया त्या ठिकाणी बघायला मिळते. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
शिवाजी सावंजे.
बरं, काय करता काम सावंत?
आम्ही काय आता दादांच्या मार्गदर्शनाने काय युवा उद्योग झालोय आता काय.
युवा उद्योजक कसं काय झालाय?
आता दादांच्या एमआयडीसी.
बर हा.
एमआयडीसी मुळे आम्हाला काम लागणार आहे.
हा.
पहिलं काय आम्ही बोंबलत हिंडत होतो.
हा हा.
दादांना आता आमचं चांगलं केलं ना, एवढं मोठं केलं. मजूर म्हणतो ही म्हणा चालू झालं जेसीबी, एवढं एकवीस एकवीस वर्ष धावलं नाही तू.
हा हा.
चल तुला आता म्हणून तुला दाखवतो काम चालू आहे जेसीबी. काम चालू झालं, नारळ पडून तिकडे काम चालू झालं.
तीन हजार
अहो तर टोकन बिकन नसतंय. हे कसं काम असतंय? ठोकून काम असतंय, ठोकून इथं पाच पाईप आहे, त्या पाच पाईपा काम चालू झालं.
बर.
हा.
तीन हजार कोटी कुठे आहेत मध्ये?
तीन हजार कोटी तुला दाखवलं ना, प्रत्येक गावात बोर्ड लावून आहे ते आज तोंड खाली करून जातोय की.
हा, हा.
सगळ्या गावाने लावले की बोर्ड.
बर, बर, हा.
हा, इकडे ब्याऐंशी खेड्यात आणि पंढरपुरात बावीस खेड्यात सगळीकडे बोर्ड लावली ती.
हा, हा.
त्यांना बघून जावं, त्यानं बघत नाही त्याला वाकरत बघितलं की त्यानं असं खाली मुंडे घालून गेले समोर बोर्ड लावल्यावर. ते काय खोटं आहे काय? अहो खोटं आता ते सगळं विसरून जावं, आता जनता सगळी हुशार झाली.
विजय फिक्स.
हा हा, विजय फिक्स आहे. अहो गुलाल टाकून चालली लोक, काय काय फिक्स तर का तुम्ही सोडतोय बघत नाही जनता किती आलेली काय आलेली.
हा, बरोबर हा.
हा अहो विजय हे फिक्स झालेला आहे.
अतिशय महत्वाची प्रतिक्रिया त्या ठिकाणी बघायला मिळते. नमस्कार.
नमस्कार.
काय भाजपचा झेंडा घेऊन आहे?
भाजप भाजप येणार म्हणजे भाजपचा झेंडा घेऊन फिरायला लागतंय ना.
बर, कुणी आणलं पाणी?
हा, पाणी समाधान दादाने.
पाणी कुणी आणलं? बर, खरं वाटतंय सगळं?
खरं म्हणजे आमच्या गावात अगोदर पाणी एवढा दुष्काळ होता ना, आता सगळं पाणी पाणी झालंय.
हा.
मी सलगर बुद्रुक आहे, अगोदर प्यायला पाणी नसायचं, आता गावात नळाला पाणी येतंय, शेतीला पाणी कमी पडत नाही.
हा. हा. तुमच्या मुक्कामी होते गावात?
होय, मुक्कामी होतं की. त्यांनी त्या टायमाला काय केलं नाही त्या योजना.
हा हा बर.
आता योजना आल्या त्या, मग त्या टायमाला झोपली होती ती सगळी.
हा, हा. बर बर बर.
दादानी शेवट योजना क्रेडिट, दादा योजना आणणार आणि क्रेडिट त्यांनी घेणार, असं कुठं असतंय काय?
बरोबर, त्यामुळे श्रेय सगळं अवताड्यांचं आहे.
सगळं हो, दादाच येणार.
ठीक आहे, नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव तुमचं?
शिरनांदगी.
शिरनांदगी. तुम्ही आहे ना चोवीस गावात?
होय, आहे की.
बर, एवढं सगळं झालंय, मंजुरी मिळाले, सातशे कोटी आले तर म्हणते ते.
हे खरंच आहे, खरं आहे. आमदार साहेबांनी केलेलं काम हे खरं आहे सगळं. मी ग्रामपंचायत स्वतः सदस्य आहे.
हा.
आमदार साहेबांनी जेवढं काम केलंय हे सगळं प्रामाणिकपणाने केलेलं आहे.
हा.
आणि या आमदारला आम्ही आता मरपर्यंत विसरू शकत नाही. ते चांगलं काम काम केलेलं आहे ते सध्या तीनशे कोटी कुठे म्हणजे झाकून ठेवले का पैसे?
कुठं आहे म्हणते ते विचार.
हे दिलेलं खरं कागदावर बिदाच काय नाही, खरोखर काम केलेलं आहे आमदार साहेबांनी.
जनतेला हिशोब देतो की ती काय आमचा मालक आहे काय?
काय काय?
आम्ही जनतेला हिशोब देतो, जनतेने विचार द्या ती मालक आहे आमचा विच- त्याला द्यायला.
हा हा बर.
जनतेला विचार म्हणाव, त्या समोर बोर्ड लावले त्याला बघ म्हणाव.
हा हा.
आमचा मालक कोण नाही.
बर, मग आता कसं करायचं?
आमचा मालक समाधान मालक.
बर, कसं करायचं मग यंदा?
अहो गुलाल टाकून झाली पहिले हलग्यान गुलाल आणि हेच उड उधळत चालली ती.
म्हणजे निवडणुकीच्या आधी गुलाल लागला इकडं.
अरे गुलाल लागलाय आता.
बर बर हा.
भावनीच आहे ना.
काय म्हणताय?
काय नाही, दादाचं काम एकदम चांगलं आहे.
हा.
बर, आजच झालं आमदार.
आणि दादा आजच आमदार झाले. हा, आजच झाले.
महत्वाची प्रतिक्रिया त्या ठिकाणी जनतेकडून बघायला मिळते. नमस्कार हो.
माचनूर पांडुरंग डोके, माचनूर पांडुरंग डोके.
हा, कुठलं गाव तुमचं? माचनूर. काय माचनूरकरांची प्रतिक्रिया?
एक नंबर हवा आहे, एक हवा कोरडी हवा नाही, अशी एवढे भरघोस काम केलेत.
हा हा हा
एक नंबर काम आहे. आता ग्रामपंचायत आमचं थोडक्यात दिवसात चालू होईल.
हा
आता सध्या सिद्धेश्वर मंदिरात पाच कोट निधी दिलाय.
हा
असले बोर्ड लागले आमच्या माचनूर गावामध्ये.
हम्म.
असे वैयक्तिक सा- सर्वसामान्य माणसांना लावले. आणि आमचा एक नेता माचनूर मधला असा समाधान सध्या त्यांच्या खांद्यावर हात टाकून आहे, इलाज डोके.
आणि माचनूरमध्ये भालकेची हवा म्हणते,
एक नंबर दादा हवा आहे.
भालकेची हवा तिकडं.
पालखीची हवा बी आहे की, पण एक नंबर दादा हवा आहे शंभर टक्के.
हा, निवडून येत आहे मग बाहेर. ठीक आहे, नमस्कार म्हणलं.
नमस्कार.
कुठलं गाव?
गुंजेगाव.
गुंजेगाव. बर, काय म्हणते गुंजेगाव यंदा आमदार केला?
चांगला आहे का आमदार साहेबाला? चांगला आहे का?
चांगला आहे कार्यक्रम झाला सगळं, खरं वाटतंय काय की आता झालं पायपाय पडले त्या आजपर्यंत काय झालं?
कुठलं पायपा येऊन पडले ते राव. होय. आजपर्यंत काय म्हणजे पहिल्या आमदार लोकांनी फसवलं ना, आता ह्या माणसानं काम केले चांगलं माणसानं.
हा, काम केले. बर, नमस्कार हो.
नमस्ते.
काय रे आता का काय खरं वाटलं असं एकशे अकराशे कोटी बाराशे कोटी?
अहो कामच चालू होते तेव्हा.
हा
आता विरोध येत नाही याकडं, मत मागायलाच येत नाही, येत नाहीत.
हा बर, का बर?
अहो ही लोक जनता बघा आता काय त्यांना गावात येऊ देत नाही. आता बाकी गावातले लोकांशी लोक जनता फिरू देत नाही. तुम्ही येऊन त्यांचं मोकळं काय काम आहे हो?
हा, आणि
उगं मोकळं येऊन बोलून काय उपयोग आहे?
इशी मागते अकराशे
आ, या हिशेब कशाचा त्यांचा आता ब- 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 अकरा बारा वर्ष आमदार होतं, काय हिशेब आहे जनतेला? काय फसवून नुसतं फकी टाकली आणि मो- मोकळं बाज्या नुसतं कशाचं काय बोगस बाज्या हो नुसतं.
खरं नव्हतं काय ते काय टोकन आलं होते कुठलं ते?
आता आता अहो, कशाचं टोकन काय येड्यात काढले लोक नुसते आमची बोळी बाबडी जनता फसली त्यांना.
हा,
ही खरा आमदार जनतेतला आमदार ही आता त्यांच्या मरेपर्यंत समाधान दादाच आमदार राहणार शंभर टक्के.
राहणार इथं. काय नमस्कार, तुम्ही कुठून आलाय?
हा, नमस्कार. मी पंढरपूर.
पंढरपूर आलाय.
हा
पंढरपूरला काय एमआयडीसी मंजूर झाली मग तिकडं?
एमआयडीसी एमआयडीसी मंजूर झाली. खूप दिवसापासूनचा प्रलंबित प्रश्न होता एमआयडीसीचा.
मी हा हा
अत्यंत गरज होती पंढरपूर तालुक्याला एमआयडीसीची, पण प्रत्येका प्रत्येक आमदारांनी नुसतं आश्वासन दिले, परंतु एवढा मोठा प्रश्न फक्त आणि फक्त आमच्या समाधान दादांनी सोडवला आणि सर्व तरुण पिढीला एक मोठं उद्योग उद्योगाचं स्थान आमच्या कासेगावमध्ये निर्माण केलं.
हा हा हा
आम्ही त्यांचे सदैव ऋणी राहू. तरुण पिढी दादांची ऋणी आहे, सर्वात महत्वाचं, कारण उद्योग व्यवसायासाठी प्रत्येक मुलांना मुंबई पुण्याला जावं लागायचं व्यवसायासाठी, परंतु एम I D C मुळे आता आम्हाला रोजगार उपलब्ध झाला.
अहो हम्म, ते आता रोजगार इथं उपलब्ध झाला.
एकही मुलगा आईला सोडून आता पुणे मुंबईला जाणार नाही, हे सर्वात महत्वाचं.
अहो ताई, ही काय म्हणते माहिती का? ही ही म्हणते ते भालकेची गाव मंजूर आहे म्हणते, असं म्हणतात काय नाही म्हणते.
थांबा एक मिनिट. हा, सगळं दादांचं आहे आणि इतक्या दिवस ना आलेले नि-
भालकेने काय केलं सांगा की तुम्ही?
बरं सांगा काय म्हणताय?
भालकेने काय केलं? फक्त
आपल्या दादानी सांगितलंय कुणावर टीका करायची नाही आणि दादानी ज्या- अडीच तीन वर्षाखाली निवडून आले होते, त्यात दोन वर्ष कोरोनात गेले, राहिले किती राहिलेले दिवस तेवढ्या तेवढी सुधारणा केली.
हा हा हा. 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 हा.
तुम्ही दादांना निवडून दिलं तर पाच वर्षात अनेक सुधारणा होणार आहे.
आणखीन होणार आहे.
हो ना, शंभर टक्के गॅरंटी सांगणार.
हा.
आणि आम्ही कुणा टीका करणार नाही, हे आम्हाला दादाच सांगणार.
दादा कोणावर करता येतं, आपण कोणावर करायचं?
फक्त आम्ही दादांनी केलेले काम
आपण कोणाची काय, दादा कोणाची टीका करत नाही आणि आम्ही बी कोणाची टीका
हा. ठीक आहे.
नाही नाही
हा.
करणार नाही. हा.
दादा दादांनी केलेले काम आम्ही हे जनतेपर्यंत पोहोचवायचं काम हे आम्ही करतोय.
पोहोचवणार आम्ही.
तेच आपलं काम. राम राम.
नमस्कार.
काय काळा चष्मा घालून ते भाषण केलं मग वाटतं बरं तुम्ही?
केले.
केलं का? बर, काय म्हणते मग जनता?
मंगळवेढ्यात सत्तर पंच्याहत्तर टक्के जनता म्हणजे मतदार समाधान दादांना मतदान करणार.
हा. हा. का बर?
काम आहे त्यांचं, काम इतकं चांगलं आहे.
हा. हम्म.
तीन वर्षे आमदार होऊन झाली, त्यातलं एक वर्ष कोरोनात गेलं, दीड वर्ष कोरोनासहित महाविकास आघाडी सरकार होतं, त्या काळात त्यांचं एकही काम झालं नाही.
हम्म. हम्म. हा. हम्म.
परंतु एक एकनाथ शिंदे ज्यावेळी मुख्यमंत्री झाले, ह्या दीड वर्षात जेवढं दादांनी काम केलं तेवढं स्वातंत्र्यानंतर आतापर्यंत झालेल्या एकाही आमदारने केलेलं नाही.
अहो हे आता निवडणुकी पुढे आणले मध्ये सगळे. हा. हम्म. हम्म. म्हणजे
भारत नानांनी फक्त कागद रंगवली होती, निधी मंजूर करणे किंवा प्रशासकीय मान्यता ह्या गोष्टी त्यांना कधी जमल्या नाहीत.
हा.
हिशोब असा बसून आमच्यासारखा कार्यकर्ता देऊ शकतो, समाधान दादा सोडा मी देऊ शकतो.
आता कसं? हा.
ते तीन हजार नव्हे तेहतीसशे तेहतीसशे कोटी रुपये या मतदारसंघात आणले.
बर बर. हा.
समाधान दादाला कोणताही उमेदवार पाडू शकत नाही.
हम्म.
ज्याला उभा राहायचंय त्यांनी डिपॉझिट जप्त कसं केलं जातं हे पाहण्यासाठीच उभा राहावं, एवढीच आमची प्रतिक्रिया.
महत्वाची प्रतिक्रिया बघा. हा.
असं काम केलंय समा गवतावनी पैसा दिलाय गावात म्हणणार गवतावनी पैसा, कुठला मी निधी असू कुठलं काय नाही हो, कोणी सांगायचं कुठल्या गाव विरोधक असू द्या, त्यांनी म्हणायचं बाबा बाबा आमचं असं झालंय, गावात कसं नाही तसा पैसा दिलाय समाधान दादा, मग अजून काय पाहिजे तुम्हाला?
हा. हा, बर. हा. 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 बर बर. हा. हा. आता हे काम सुरू झाले खरं आहे सगळे?
काय काम म्हणजे काय अजून काय केसर फुगायचं काय इथं
हा. हा.
कागदावरून हात काढलं टोकन लावून दोन
कागदा ना बा अजून असं मग.
हा, बा महत्वाची प्रतिक्रिया काय म्हणताय?
आमदार मी दादासाहेब इंगळे खोमनाळ.
हा.
आमच्या गावामध्ये अकरा कोटी पन्नास लाख रुपये निधी दिला आहे पूर्ण.
हा. हम्म.
माझ्याकडे मोबाईलमध्ये पूर्ण त्याची बाईट आहे किंवा पूर्ण निधी.
हा. बरं ठीक आहे. हा. हा. शोधा
आतापर्यंत इलेक्शन झालं तसं टोकन दाबायचं, तसं टोकन दावलं का जनता आमची बोलत होती.
हा. हा.
आता प्रत्यक्षात काम चालू झालं इथं.
बर बर. हा.
तुम्ही पाहिलं असतं, तुम्ही स्वतः आलात चाल.
हा.
इथं ओपनिंग झालंय आणि उद्यापासून इथं पूर्ण टँकर टिपर पूर्ण उद्यापासून काम चालू आहे.
हम्म.
जसे पश्चिम गोष्ट नाही, काम करून जाणार आमदार आहे.
हा. आजपर्यंत किती आमदार झाले, त्यांनी काय काय आश्वासन दिले?
ते तुम्हाला सांगतो ना मी, आतापर्यंत टोकन सुद्धा दाबायचं, टोकन दाबायचं.
हा. हा.
इलेक्शन आलं सहा महिन्यापूर्वी टोकन एक कागद दाबायचा, आमची जनता येत होती पूर्ण.
हा.
टोकन दावलं त्यांच्याला काय माहित नव्हतं त्यातलं टोकन म्हणजे काय असते.
हा. हा. हा.
प्रत्यक्षात काम चालू झालं इथं, तुम्ही पण पाहिलंय.
हा. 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 बर.
ते काम चालू झाल्यामुळे आता शंभर टक्के शंभर टक्के जोपर्यंत इथं ओपन आरक्षण राहील तोपर्यंत फक्त दादा आमदार राहील.
हा. बर. प्रत्येक भाषणात तीन हजार कोटी हिशेब मागते की.
मग सांगा तुम्हाला माझा हिशोब देतो तुम्हाला आता अकरा कोटीचा खोमनाचा.
ठीक आहे, पण हा
नाही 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 विषय नाही. आमच्या खोमनामध्ये बी तुम्ही पाहिलं असेल, एखाद्या माणसाने उठवून त्याला सभेत बोलला माणूस आमचा.
घेतले मी खोमनामध्ये पण मी घेतले खोमनामध्ये.
निधी दिला तेवढा खोमनाळला दिला. खोमनाळला ढोबळे सरने कुणी निधी दिला चाळीस वर्ष, तेवढा खोमनाळला निधी दिला या आमदारनं अडीच वर्षात दहा बारा कोटी. अहो ढोबळे सरच्या काळापासून तेल धोंडा काळा धोंडा मंजूर रस्ता नाही, यांनी अडीच वर्षात तेवढी कामं करून दावलेला आमदार आहे आणि हेच आमदार निवडून येणार.
टीका कशी काय करायची?
काय लोक मला विरोधकाचं काम असतंय. आता उद्या काम चालू आहे, ही सगळी कामं आज ही झालेली, सगळेच भूमिपूजन झाले, उद्यापासून ही काम चालू आहेत. ते काय नाही, काय काम नाही त्याचं.
बालके पोरांचं काय काम आहे?
त्यांनी टोकन धावून गेल्यावर इलेक्शन जिंकलंय मंजुरी म्हणून, कुठलं टोकन नाही काय नाही.
अहो, नानाच काय तर काम असेल, पोरांचं काय
कुठलं नाना नाना बी टोकनावर एक पाच वर्ष घालवली ते.
दोन लाख रुपये निधी आहे का दहा वर्षात नानाच्या फक्त दोनच निधी आहेत, एक अडीच लाखाचं मंदिर आणि एक हनुमान मंदिर अडीच लाख, पाच लाखाचा निधी दहा वर्षात.
संपला विषय.
हा, आणि तीन आता आमच्या गावात अकरा कोटी निधी अडीच वर्षात. आता आमच्या ग्रामदेवत पालखी आली इथं, त्या देवाला दोन कोटीचा निधी आहे. असं आहे की काय सांगून ते असं शिलिंग साईट काम केलंय, शिलिंग साईट विषय नाही.
त्यामुळे आमदार फिक्स आहे.
अहो काय सांगायचं आता, आमदार फिक्स नव दोनशे टक्के म्हणा.
नमस्कार हो.
नमस्ते.
तुमचं कुठलं गाव?
लक्ष्मी
लक्ष्मी. तुम्ही आहे चोवीस गावात या?
हो आहे.
बर, येईल का वाटतंय पाणी खरं? पाणी येईल का खरं?
येणारच की.
हा.
पाणी येणारच.
बर, निवडणुका पुढे काय केले त्याने?
हा. नाही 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 येणारच.
हा. येणार खरं.
ही बाकी सगळी आतापर्यंत जे आली आमदार नुसतं पोकाळ आश्वासन दिली आणि निघून गेली.
हा.
जेवढं दादाने दिले एक नंबर दिले, कधीच मिळणार नव्हतं ते मिळा मिळवून दिले.
बर.
कधी नुसतं पोकाळच बोलत होते.
आता एक सोनेरी दिवस येईल वाटलं का?
हा?
आता एक सोन्या दिवस येतील वाटलं गावात?
येऊ- येणारच, येतील ना, येले ना, आले तर जमाय.
हा. बर.
हा, आले तर जमा.
आले जमायचं.
आलेच जमा.
गुलाल हाय फिक्स?
फिक्स म्हणजे काय, दहिवडी एक नंबर शंभर टक्के दादाला.
हा. बर बर.
शंभर टक्के दादाला.
ठीक आहे, नमस्कार.
नमस्कार.
तुमचं कुठलं गाव?
गणेशवाडी.
गणेशवाडी. तुम्ही आहे का चोवीस गावात?
हो, नाही ना, आम्ही नाही, आमचं गाव कॅनल जवळ असल्यामुळे आम्हाला नाही ना.
तुम्हाला पाणी आहे?
हा, पाणी आहे.
बरं, एक तरुण मित्र आहे, खरं वाटतंय सगळं एवढं केलंय त्यांनी हे पाणी वाटतंय?
हा. होय, खरं आहे सगळं.
बर.
हम्म.
काय गावात तुमचा विकास केलाय?
भरपूर विकास आहे.
हा.
हम्म. गाव बघण्यासारखी झाली ती आता का आजकाल.
बर.
हम्म.
भगीरथा म्हणतात काय विकास केला नाही तिकडे?
काय नाही, नुसते आश्वासन आहे. आपण कोणाला विरोधकाला टीका बिका करायला नाही, आपलं जे आहे त्या.
बर.
हम्म. आपल्याला काय दादा पाहिजे फक्त.
बर बर. हा.
हा.
काय गाव होणार दादा पाहिजे.
दादा पाहिजे.
तुमचं?
शंभर टक्के दादा येणार यायला.
काय काय?
शंभर टक्के दादा येणार.
कशा दादांना दोन
नाही नाही, येणार येणार, शंभर टक्के येणार.
हा.
दादानं चांगलंच केलंय तेवढं.
मग विरोधक कशी काय टीका करतो त्यांच्यावर?
करू दे की केल्या तर, पण दादा शंभर टक्के येणार.
हा. शंभर टक्के येणार.
शंभर टक्के.
ठीक आहे.
म्हणजे काम करते केल्यासारखं आहे ना. हो, विरोध करते म्हणजे काम केल्यासारखं आहे त्यांना मोहर.
हा हा हा. नमस्ते.
नमस्कार.
कुठलं गाव तुमचं?
सिद्धापूर.
मी धरतो की. तुम्ही आहे चोवीस गावात?
चोवीस गावात आम्ही नाही, आम्ही नदीकाठची मंडळी.
बर, तर तो एक अ, त्या ठिकाणी तुम्ही अ, हे कार्यक्रम बघितला पूर्ण, एवढ्या प- अकराशे कोटीच्या त्या ठिकाणी उद्घाटन झाले, वाटतंय का निवडणुकीत तोंडावर काय असं गाजर झालं दाखल झालं?
आतापर्यंत जितके तालुक्यामध्ये आमदार होऊन गेले त्यापैकी ढोबळे सरांनी तर भयंकर अगदी मोठे मोठे आश्वासनं दिली, चाळीस दोंडा वगैरे, म्हैसाळ योजना वगैरे, परंतु त्यांच्याकडून अजिबात काम झालं नाही.
हा. हम्म.
आता दादानी अडीच वर्षामधले दा- दादा ज्या वेळेला आले समाधान दादा, त्यावेळेला एक वर्ष तरी आपल्या कोरोना पिरियडमध्ये गेलं. दीड वर्षाच्या कालावधीमध्ये अगदी झपाटून काम करणारा आमदार ह्या तालुक्याला मिळालेला आहे. आणि प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक मंगळवेढा तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये अगदी भरपूर मोठ्या प्रमाणावर निधी दिलेला आहे.
बर.
तर ग्राम ग्राम विकासाकडं आत्तापर्यंतच्या आमदारांनी कोणी लक्ष दिलं नाही. तर आज गावातले रस्ते असू द्या किंवा कुठल्या पण अडचणी असू द्या,
खरं तर हे महत्वाचं म्हणजे चोवीस गावचा पाणी प्रश्न असेल किंवा पंढरपूरची एम I D C ते भारत नानांनी त्या ठिकाणी मंजुरी मिळाली. फक्त हे I T I फिदारी उद्या माझ्या विरोधकाकडून टीका चालू आहे त्यांच्यावर.
मंजुरी मिळवली असं तुम्ही भारत नानांनी मिळवली असं म्हणताय, हे एखाद्या वेळेला बरोबर पण असेल, पण सदरच्या योजना पैसे आणणं आणि कार्यान्वित करणं हे महत्त्वाचं आहे. मी असं करण तसं करण हे केलं, आराखडा भारत नानांनी केलं, भारत नानांचं पण काम चांगलं होतं आणि ते पण अत्यंत तालुक्यासाठी धडपडत होते. परंतु भारत नाना गेल्यानंतर ही पोकळी जी फार मोठी पोकळी मंगळवेढा तालुक्यात निर्माण झाली, ही भरून केव्हाच नाही येणारी अशी वाटत होती. परंतु आता समाधान दादाचं जे अडीच वर्षातलं काम बघितलं आणि तर असं वाटतंय की मंगळवेढा तालुक्याचा ह्यापुढे विकास व्हायला आता फार मोठा अवधी लागणार नाही.
भारत नानाची पोकळी भरून काढतील दादा, नानाची पोकळी भरून काढतील.
भारत नानाची पोकळी निश्चितपणानं भरून काढणार, कारण हा धडाडीचा कार्यकर्ता आहे. आज पंतप्रधानाला जाऊन भेटणारा आमदार, आज जर सोलापूर जिल्ह्यातलं बघितलं तर पंतप्रधानाला जाऊन भेटणं, नितीन गडकरीशी एक संपर्क साधणं, मुख्यमंत्र्याला पंढरपूर तालुक्यात मोटरसायकलवर घेऊन फिरणं, म्हणजे हे मैत्रीचं नातं आहे त्यांचं.
बरोबर.
आणि हे त्यांनी मैत्रीच्या नात्यातून त्यामुळे ते समाधान दादाला हे सोडू शकत नाही आणि समाधान दादा त्यांना सोडू शकत नाही. आज मंगळवेढा तालुक्या
दादा भाषणामध्ये कुणावरती वाटून टीका करताना दिसत नाही त्यांनी.
आपण काम करत राहायचं. समाधान दादा हा काम करणारा माणूस आहे.
हा.
त्या आज इतका तो ते जरी कोट्याधीश असले, एवढी मोठी कामं केले, त्यांच्या शरीरात किंवा रक्तातच नाही, टीका करायची नाही आपण कोणावर.
हम्म.
त्यांनी त्यांचं काम करतात, आपण आपलं काम करायचं. कामाच्या माध्यमातून आपण लोकांना सगळं दाखवून द्यायचं की मी कामाचा आमदार आहे, मला टीका करणं किंवा कुणी काय म्हणलं काय नाही त्याला आम्ही सांगतोय.
बरोबर.
आता पहिल्यापासून मी त्यांच्या सोबत आहे, पण मी शेतकरी संघटनेचा असलो तरी सुद्धा आता त्यांची जी ही काय शेतकऱ्यासाठी जी तळमळ आहे किंवा आम्ही त्यांना सांगतो की बाबा हे तालुक्यात शेतकऱ्याकडे तुमचं लक्ष नाही काय नाही, तर आता हे चोवीस गावाचा प्रश्न म्हणजे अत्यंत घन आणि हा न सुटणार आहे. आता विरोधक सुद्धा म्हणत होते, कालपर्यंत विरोधक म्हणत होते की हे शक्य नाही, हे उगीच वावडे आहेत. कारण सो दक्षिण सोलापूर वगैरे मध्ये आता कसं आहे, ते वडापूर बंधारा करतो, बॅरेजेस करतो, पाणी आणतो. आता सांगोल्यामध्ये सुद्धा गणपतरावांनी प्रत्येक वेळेला पाण्याचा प्रश्न त्यांनी मांडला केला, परंतु त्यांचे प्रश्न सुद्धा अपुरे राहिले. चोवीस गावचा प्रश्न हा सुटणार नाही असं वाटत होतं. वाटत होतं म्हणण्यापेक्षा आता मी सुशिक्षित आहे, वय माझं बहात्तर आहे, तर मला सुद्धा वाटत होतं की हे काळ्या दगडावरची रेघ आहे की हा पाणी प्रश्न सुटणारच नाही. परंतु आज ज्या वेळेला देवेंद्र फडणवीसनी किंवा आज हे जे काय उद्घाटन झालं हे अत्यंत त्यांनी हे कृतीतून करून दाखवले. पैसे खात्यावर टाकले, कामाला सुरुवात झाली आणि आत्ता याच्या पुढं मंगळवेढा तालुक्याचा विकास व्हायला अजिबात वेळ लागणार नाही.
महत्वाची प्रतिक्रिया त्या ठिकाणी बघायला मिळते. नमस्कार हो.
नमस्कार.
तुमचं काय गाव, कुठलं गाव?
सिद्धापूर, मंगळवेढा तालुका.
तुम्ही आहे चोवीस गावात?
नाही, मंगळवेढा तालुका.
मंगळ तालुक्यात आहे. काय म्हणते सिद्धापूर यंदा आमदार केला?
समाधान दादा.
दादाच?
हा.
अहो दादावर लय टीका व्हायला, तीन हजार कोटीच्या कामात बुडबुडाय म्हणते नुसता.
तीन हजार कोटीचं प्रत्यक्ष त्यांनी कामच करून दाखवलं.
हा हा
हा, खेड्या खेड्यापाड्यातलं सगळं पूर्ण काम, शेताकडे जायचं ते सगळं पांढरे वाट सगळं काम खेड्यागावातलं हा, काम.
हा कामाचा माणूस आहे.
सांगितले सांगितल्यावर काम होतंय, फोन केल्यावर काम होतंय.
हा
असला असला आमदार कधी बी मिळणार नाही आणि महाराष्ट्रामध्ये बी नाही असले का आमदार.
हा. हा.
धमाका आहे त्याच्या जवळ आहे. एवढं पैसे आणतो म्हणलं तर पैसे आणूनच दाखवणार, काम करतो म्हणलं तर काम करूनच दाखवणार.
ही पहिले मध्ये जुने मध्ये सगळे.
अहो नाही हो, हे भुटाळा लय गेलंय, तीस तीस वर्ष गेलंय.
हा हा
सिद्ध सिद्धापूरचं आम्ही पहिल्यापासून बघायला आहे, समधी भोटाळा आमदार होता. हा आमदार खास आमदार आणि कर्तृत्वकार आमदार आहे.
विश्वास आहे.
ए शंभर टक्के.
हा.
हा.
काम केलते काय गावात?
भरपूर काम आहे, दररोज चालू आहे आता सध्या. नुसतं फोन
सिद्धापूर गावाला तेरा कोटी काम झालेत आता पूर्ण, आणि अजून चार चार कोटीचं काम चालू आहे.
बर.
हा.
काय म्हणताय कोटी ना?
कोटीनं काम आहे त्याचं, लाखनं नाही, कोटीनं दहा कोटी, वीस कोटी, पंधरा कोटी, काय मागता पंचवीस कोटी पर्यंत काम आहे.
हा हा. दिसते काम गावात झाली?
हो चालू आहे की राव, झालेलं आहे, उद्घाटन झालेलं आहे.
बसलेत गावात.
विरोधकाचं तोंड अगदी बंद आहे. ते ही व्यवस्था आहे ना सुलेचन लावल्यावर झाले.
हा. हा. आता बालके-
पालखीचे पोरग आता आता उठायला आलाय, एक चार दिवस उठायला आलाय. पहिलं कुठं होतो काय करतो, त्यांनी मला एक ही दिलंय मोबाईलवर निवेदन, त्यांनी दहाला उठतोय म्हणा, आणि हे काम करणार कधी?
हा. हा
फोन स्विच ऑफ होतं इतका दिवस त्यांचं.
हा.
कोणतं काय म्हणतात?
हा फोन फोनवर न्यूज आला होता.
काय म्हणता? हा.
ए बालके साहेबाचे पोरग दहा दहा वाजल्यावरच उठतंय, नाहीतरी त्या वेळेत आमचा दादा कधी बी फोन करा, अर्धा तास रात्रीला फोन करा, मल्लोण्या फोन काय केलंय काय अडलंय हे समधी कोण बी साधं सर्वसाधारण माणूस खुनच ठेवा तर त्यालाच माहिती आहे की, त्यालाच माहिती आहे, आम्हाला काय माहित.
काम कशी करायची जनतेचे? हा हा
मग काम करणारा व्यक्ती कसं पाहिजे, सकाळी सकाळी उठणे, काम भरणे, सारखी मोबाईलवर बघणे, कोण येत आता सध्या फोन आला बघा, असं असंच आहे त्याचं.
हा कायम तत्पर पाहिजे कामासाठी.
होय,
महिन्या महिन्याला एक पक्ष बदलतं त्याने. आता पहिला BRS मध्ये गेलाय, आता राष्ट्रवादीला जात आहे का का परत दुसरीकडे जात काय सांगता येत नाही. त्याच्यावर कोण विश्वास ठेवला नाही. त्याचा गट पूर्ण दोन्ही तालुक्यात संपलेला आहे.
संपलेला आहे.
संपलेला आहे.
तर या महत्त्वाच्या प्रतिक्रिया या कार्यक्रमाला आलेल्या लोकांकडून त्या ठिकाणी बघायला मिळतात. खरं तर सर्वात महत्त्वाचा मंगळचा हा चोवीस गावचा पाणी प्रश्न तेरा मार्चला मंजुरी मिळाल्यानंतर संपूर्ण मंगळमध्ये त्या ठिकाणी फटाकेबाजी करण्यात आली आणि संपूर्ण त्या ठिकाणी लोकांमध्ये पेढे वाटून त्या योजनेचं स्वागत करण्यात आलं. पण संपूर्ण मंगळकडून अपेक्षा होती की या कामाचा शुभारंभ आणि उद्घाटन कधी होईल, तो आज त्या ठिकाणी संपूर्ण या ठिकाणी झाला आहे आणि असंख्य लोकांनी या भागामध्ये गर्दी करून अ, उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी दिला आहे. खरं तर लोकांनी आपल्यासोबत संवाद साधताना लोकांचा विश्वास समाधान आवताडेवरती त्या ठिकाणी त्यांचा दिसतोय, कारण आजपर्यंत त्यांना टोकन असेल किंवा वेगळ्या माध्यमातून त्यांना त्या ठिकाणी अशा प्रतिक्रिया किंवा त्यांची फसवणूक कुठं मंगळवेढा मतदारसंघामध्ये झाली अशी लोकांकडून बोलण्यात येते. पण आज या ठिकाणी पायपा पडून कामाचा शुभारंभ होऊन आणि लवकर या ठिकाणी मंगळमध्ये पाणी मिळेल असं समाधान तर या मंगळ करून त्या ठिकाणी व्यक्त केलं जाते. कॅमेरामॅन संकेत सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, आंधळगाव.